नमस्कार, मी रश्मी भिडे, सिंहगड रोड, पुणे. मनस्पर्शीच्या साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठानच्या नवरात्र विशेष उपक्रमात मी सहभागी असून आपणा सर्वांचं स्वागत करते. आजची माळ आठवी, रंग मोरपंखी. आजचं तिचं रूप आहे महागौरीचे. तर महागौरीचं वर्णन करणारी ही आठवळी मी आपणापुढे सादर करत आहे. उग्र तपश्चर्या फळास आली, शांत क्लांत झाली, दमलेली महामाया कृष्णवर्णी सावळी जाहली. पुन्हा नव्याने तप करोनी मानसरोवरी न्हाली, अन तेजपुंज गौरवर्ण प्राप्त करती झाली. ब्रह्मदेव झाले प्रसन्न, ती मनोमनी हर्षली, नवचैतन्य उत्साह सृजनाचा मोरपंखी शालू नेसली. तिचे हे रूप पाहुनी भक्तही समाधान पावले, पुन्हा पुन्हा तिचे रूपगुण स्वानंदे गाऊ लागले. धन्यवाद. महागौरीचे वर्णन करणाऱ्या या 8 ओळी जर आपणास आवडल्या असतील तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.